मित्रांनो, कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या सव्वीस जुलैच्या एपिसोडमध्ये आपला हा जो काही यश आहे तो कावेरीला उचलून घेऊन घरात येत असतो, कारण कावेरी ही खूप नशेमध्ये असते. तेव्हा यश ह्या कावेरीला आणून बेडवरती ठेवतो. तर कावेरी ही यशला बोलते की तू ज्या मुलीवर प्रेम करायला लागला आहेस ना, ती खूप लकी मुलगी आहेस आणि माझ्या एवढं पुढे पुढे करू नको, मला तुझी सवय होईल, असंही कावेरी यशला त्या नशेमध्ये बोलत असते. तेव्हा यशसुद्धा या कावेरीला बोलतो की अहो, मलासुद्धा तुमची खूप सवय झालेली आहे, मलासुद्धा नाही जमत तुमच्याशिवाय, असं यश या कावेरीला बोलतो. तर कावेरी ही यशकडे बघते. तर यश तेथून जात असताना कावेरी पुन्हा यशचा हात पकडते आणि यशला आपल्याजवळ बोलावते. तर नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.